नमस्कार. आपल्याला 2-3 दिवसापूर्वी फोन आलेला ससूनमधून. एक आजी आहे तिथं निराधार, त्या आजीला आधाराची गरज आहे. तर आता आपण त्या आजीला घेऊन यायला निघालेलो आहोत. तर त्या आजीचं म्हणजे मुलं वगैरे कोणी नाही आहे वाटतं, म्हणून तिकडं आजींचं 2-3 महिने झालं ते आजी तिकडंच आहेत आणि खूप अशक्त होत्या आजी. तर आजी आता थोड्याशा बऱ्या झाल्यात आणि चालतायत फिरतायत, म्हणून त्यांना एक घर पाहिजे आणि त्यांना ते आधार पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण निघालेलो आहोत ससूनला. तर आता आजीला भेटायचे जाऊन. तुझ्या मैत्रिणी आहे तिकडं, म्हटलं घेऊन ये तिला लवकर. मग असं बसून नाही व्हायचं, त्यांनी वाट बघतात तिथं. म्हटलं नाही, मी लय लांब राहते. ते म्हटलं आजच्या आज घेऊन ये. खायला लाडू आहे तिकडं, जिंजी आहे, मटण खाते का? मटण, चिकन खाते का? मटण, चिकन, अंडी आहे. मग सगळं सोडून इथं बसली का तू? हा, सगळं सोडून इथं बसली तू? आपल्या पण सरांना सांगू ते अजून उद्या आम्हाला घ्यायचं. नाही तू आई आहे माझी. चल तुम्ही इकडे इथं नाही बसायचं. काय दुखतंय आता?
पाय.
आता सगळी प्रोसिजर झालेली आहे. आपण ज्या आजीला घेऊन यायला आलो होतो तर किरण कांबळे सर आहेत, सोशल वर्कमध्ये आहेत. तर त्यांच्या माध्यमातून ज्या आजींना त्यांना वाटतं की बाबा निराधार आहे, त्यांना आधाराची गरज आहे, तर ते शोध संस्थेला कॉन्टॅक्ट करतात आणि मग आपण येऊन अशा अनेक वृद्ध निराधार माता आहेत की त्यांच्यासाठी आपण थोडा मदतीचा हात देऊ शकतो. तर आज आपण ससूनमध्ये येऊन ह्या आजीला आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाणार आहोत. तर चला, यायचं का? जायचं का? मग जायचं. आ? हो, कपडे तिथं गेल्यावर घरी. हा? बोलले झाले का? बरं बरं. हा, मस्त मस्त. हा, हुशार, एकदम हुशार, एकदम हुशार. ओके. कसा आहे चहा?
चांगलं लय महाग आहे.
चांगला महाग आहे?
महाग आहे मग पैसे.
कितीला म्हणला तुला? विचारलं का तू चहा कितीला म्हणून?
10 रुपयाला.
10 रुपयाला आहे. चहा प्यायचा होता म्हणून ह्यांनी इतकं केलं की मला चहा पाजवा, मला चहा पाजवा, आणि आणून गेली छातीवर डोक्यावर. माझा चहाचा टाइम झालाय म्हणून. होय? अजून एक कप द्या, अजून एक कप द्या दादा.
हा, हे दुसरा कप, दुसरा कप. एका कपात भागत नाही आजी, तर दुसरा कप.
रिक्षावाल्या दादानी पटकन रिक्षा साईडला घेतला आणि तिला 2 कप चहा इकडं दिला. अजून द्यायचा का? हळू पे, हळू पे. अजून द्यायचा का?
पैसे कुठून आणता तू?
पैशाचा तू विचार नको करू. देऊ का अजून चहा? हा, अजून एक. हो दादा, अजून एक प्यायचा आहे, अजून एक चहा प्यायचा आहे.
अजून एक प्याच आहे, पैसे लागतील.
हा, अजून एक प्यायचा आहे.
झालं झालं.
पैसे पैसे लागते, पैसे लागते.
बर बर.
द्या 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 दादा.
अजून एक चहा,
हा द्या द्या, पिऊ द्या. तिला काहीच होणार नाही तेवढ्या ग्लासाने.
अजून एक चहा द्या हो.
धर ग कुंभार तिकडून. हा चल.
बघ असं धरलं तर
आता निर्मळ आंघोळ घालून घेणार आहे. पाणी ठेवायला लावलं होतं कडक इकडं आणि गरम पाणी केलंय बकेट भरून.
गरम पाणी करून आणलं.
लय वास येतोय, सगळं डोकं घाण झालंय तिचं. तर
असं आता डोके दुखते तर धुतो का?
डोकं धुवू का?
नको आता, उद्या आणि सांगते.
नको, आंघोळ घालू का? पण लय डोक्यामध्ये असं वा वगैरे असं असतील वाटायला. काढू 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 काढू.
डोके नका गं, थंडी पाहिजे
थंडी वाजेल का? केस कापायचे का?
आता.
कधी कापायचे तू सांग, तवा कापू आपण.
परवा दिवशी
बुधवारी. आज सोमवार, उद्या मंगळवार, मग बुधवारी कापू का?
असं मग उद्या मंगळवार.
बुधवारी कापायचं.
बरं,
नाही का आई, मंगळवार नको,
नाही, बुधवारी बुधवारी.
मंगळवारी नको, बरं बुधवारी केस कापू.
बुधवार. बुधवार सकाळी खा. ते दलिंदर जाते बाबा.
सकाळी कापू का?
केस कापून आंघोळ कर बुधवारी.
हा बस.
हा मग आता डोकं धुवू आपण निर्मळ.
आज डोकं धुते.
हा हा निर्मळ धुवू, वास येतो लय.
हा वास येतो.
किती दिवस झालं तू आंघोळ केली नाही तिकडं?
काय करायचं, कोण करते आपल्याला, कोण करते तिकडं? मी गार पाणी नसं असं.
ससून मध्ये आता गरम पाण्याने थोडंसं आंघोळ कर निर्मळ. हे साबण लावून मस्त स्वच्छ हो, डोकं पण निर्मळ धु.
संतूर आहे का?
संतूर पाहिजे?
नाही नाही, ये चांगलं आहे.
हे काय नाव आहे ह्याचं?
हे काय गं?
तापत आहे ना आंघोळीला.
थांब, तिला माहित आहे. संतूर, हे डेटॉल
हां, हे याचंच चांगलं आहे.
चांगलं असते ना? ह्यानी करते का आंघोळ? चल मग आंघोळ करू.
चल.
तर आपल्या आजी आता कशा दिसतायत, किती छान आंघोळ झाली, स्वच्छ झाली. हलका हलकं वाटते का? हा कसं वाटते तुला?
हा चांगलं झालं, शांती झालं.
शांत झालं? शेकलं का सगळं अंग?
हा
किती दिवस झाली होती आंघोळ करून?
2 महिने झाला असेल.
2 महिने. गार पाण्याने आंघोळ केली होती म्हणली की तू तिकडं. हा
हा ना, काय करायचं
शांत वाटायला का आता?
आता, शांती झाला जीव.
जीव शांत झाला ना? तर आता गरम गरम चहा प्यायचा एवढा.
घर नाही झाला का तो
नाही झाला, गरम आहे लय गरम बी तुझ्या हातात तुला धरायला येत नाही. पी. इतकी चहाची आवड आहे की प्रमाणाच्या बाहेर. रिक्षा थांबवला तुला सांगते तिथं, आणि पहिलं मला चहा घेऊन द्या तर पुढं घेऊन चला, नाहीतर थांबवलं. आता तिला वाटते घरी आल्यावर की मी तुला त्रास दिला म्हणून. छान आहे का चहा? चांगलं आहे?
चांगलं
प्या. दात बिलकुल नाहीये तुला?
नाही गं आई.
बर पी पी. नक फिक काढू आपण. हा बुधवारी काढू, नाहीतर उद्या काढू नक.
तुझं काढते का?
मंगळवारी नक काढलेले चालतात का?
नको,
नको? बर तुझ्या मनावर, तू सांग मग तसं कापू.
बुधवारी सगळे काढा.
बर पी पी चहा काढू. सगळे वार वगैरे सगळं माहिती तुला.
फक्त चहाची आवड आहे मंगल मावशी सारखी.
हा.
हा.
मला जेवण नका पण बरोबर.
चहा पाहिजे, जेवण नको पण चहा पाहिजे. पण तुला जुलाब लागले होते ना?
एक गोळी दे ग आई.
आता नाही गुळी, दवाखान्यात गुळी दिलती ना.
हा.
मुगाच्या डाळीची खिचडी खायची.
तू.
हा, तूप खायचं. हा, आणा. तोंड पुसा, तोंड पुसा हाताने असं करून. हा, हळूच. हा, नाव काय आहे तुझं?
शकुंतला.
पूर्ण नाव?
आडे.
शकुंतला. नवऱ्याचं?
रामदास.
शकुंतला रामदास आडप.
आडे.
आडप आडनाव आहे का?
हा, आडे.
राहणार कुठली आहे तू?
पुण्याला होतो आमचं.
पुण्यात कुठं?
भवानपेठ.
भवानी पेठेत का? हा, मुलं वगैरे तुला?
नाही.
मालक?
मला गेलं वर.
हा का?
हा.
कुठं राहायची मग तू?
हा?
कुठं राहत होती तू?
तिकडेच पुण्याला बिडे करायचं.
काय काम करत होती?
बिडे बिडे बांधायचं.
बिड्या बांधायचं.
बिडे बांधायचं.
आणि घर राहायला तुला मग बिड्या?
मला घर नाही काय.
हा, मग कुठं कुठं बसून बिड्या बांधत होती तू?
भाऊचं घरात. कोण बघते आपल्याला?
भावाच्या घरामध्ये. हा. मग तू बाहेर कधीपासून पडले?
मी आता लई 40 वर्ष झालं.
40 वर्ष झालं तू बाहेर फिरतेस.
आईला बरं होतं तिकडे.
हा, हैदराबादला गेली?
हा.
कशी काय गेली तू हैदराबादला?
तुमचं सारखं नेलं मला.
होय.
आणि तिकडे बिडे बांधायचं.
काम. मग तिकडून कशी काय आली इकडं तू?
कोण? हा, आता थोडं थोडं बरं नाही असं.
हा, मग?
जावा तुमच्या गावाला.
म्हणून पाठवून दिलं.
हा.
मग
कोण नाही ठेवून घेतलं.
आणि पैसे पैसे तुझे काम केलेले बिड्याचे?
अहो, बाळाला का पोटाला.
फक्त तू काम करायची आणि बिड्यावरच पोट भरायचं.
हा, बाडा बाडा बांधायचं.
भाडं? जिथं राहत होती तिथं?
हा, मग हा, तिकडं.
बर. इथं ससून मध्ये किती दिवस झालं होती तू?
आता 3 महिने झाले.
3 महिने झाले तू ससून मध्ये होते?
हा मग काही चांगलं नाही बाई. होय, काही चांगलं नाही. रात्रभर इकडं मरून राहिला, इकडं मरून राहिला. रात्रभर बाबाई.
भीती वाटत होती का तुला?
हा, नाही, तुम्हीच बघा.
हा,
किती किती माणसं मेला तिकडं.
भरपूर.
आता शांती झाला बाई.
आता तुझी तब्येत काय म्हणते?
सांगा चांगलं आहे.
तुझी तब्येत काय म्हणते आता?
आता शांती झाला. कसं तर झालं मला.
कधी झालं होतं कसं तरी?
आता रिक्षाला.
रिक्षात?
मग.
आता होतंय का कसं तरी?
म्हणून तुझं मागं लागला मी.
काय माग लागली होती? हा हा, कशी हसून दाखवले.
<laughs>
लय त्रास दिला हिने मला.
लय थोडं दिलं ग आईला.
हा.
आई, मला कसं तर मला चहा पाहिजे आई.
<laughs>
मला चहा पाहिजे ग आई. आता मी काय उतरते.
मग दिला का तुला? हा.
असं म्हणलंय. <laughs> ए म्हणलं दिला द्यायला.
म्हणली ना तू, दिला ना तुला चहा मग? हा, मग आता जेवायचं का?
हा हा.
हा, आणि हे मला एक विचारायचं होतं की तुझी तब्येत एवढी बारीक काय?
काय?
हे तब्येत अशी बारीक का झाली आहे
मी पहिलं कोण कोण आपल्याला पोटाला सुख बघितलं तुम्ही सांगा, कोण बघितलं मला, म्हणून असं झालं. आता तुम्ही चांगलं बघते ना, आता चांगलं होते बघा.
तब्येत?
हा
आणि डोळ्यामध्ये पण इथं दिसते काहीतरी, मोतीबिंदू आहे का काय माहिती नाही. डोळ्यामध्ये मोतीबिंदू आहे का बघू आपण.
हा, मोठं बिंदू. चांगलं नाही केलं ग ऑपरेशन.
कुणा डोळ्याचं दिसतंय का इकडून?
हे गेलं थोडं दिसतंय.
इकडून
हे केलं तर चांगलं होते म्हणलं.
करायचं का मग?
करायचं.
आपण करू, ससूनला घेऊन जाऊन विचारून सरांना करू.
हा, चष्मा फुटलं ग आई.
चष्मा पण होता का?
हा, मग ते तेव्हापासून डोळे कसं तर होते.
हा, मग आता ही तब्येत बारीक आहे बरोबर.
हा बर.
आता तुला बीपी शुगर काय नाही ना?
नाही बाबा, आम्हाला शुगर नाही.
हा, शुगर नाही ना?
नाही नाही, बीपी नाही.
काहीच नाही ना?
नाही नाही,
तू काटक आहे, चांगली आहे, फक्त पोटानं मेलेली आहे.
चांगलं आहे मी. हां हां हां, बरोबर.
हा,
पोटाने कोण बघितलं नाही का आई?
पोटाला बघितलं नाही, दात पण नाही आहेत.
नाही, आता तुम्ही बघते ना, आता बघा कसं जाते मी.
असं व्हायचं, माझ्यासारखी व्हायची ढिली.
हा, तू किती वेळ जाड आहे का? नाही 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 नाही.
हा, मी जाड नाही, मी ढिली आहे की. तू माझ्यासमोर एवढीच दिसते. हा, ते बघ बघ, आता इथं उभा राहू का?
<laughs>
हे बघा, एवढी बावली दिसते ही, आणि मी केवढी आहे?
तू मोठं आहे.
हा, मग मी मोठी आहे.
मला सगळं म्हणायचं तू पोरगी पोरगी.
वय किती असेल तुझं?
अगं मला 75.
75.
75.
शिक्षण किती झालंय तुझं?
मी नाही बीड बांधलं काय नाही.
हो का? ते आमच्या भंडारी बिड्या वाढतात बघ तिकडं.
ते ओढतो आम्ही बांधायचं.
आम्ही बांधायचं, तुमच्या बिडीचं सगळं माहित आहे भंडारी.
बांधायचं.
आम्ही बांधायचं.
चांगलं असतं का बिडी वडलेलं?
आपल्याला काय माहिती.
ते त्यांना सांग, ते बघ कसं हसू येते, कसं हे होऊन बघतात तुला.
नाही नाही, ते रोग येतो, रोग येतो.
रोग येतो रोग. सांग त्यांना, दादा बिडी नका पिऊ म्हणून,
नका दादा नको, चांगलं नाही ग दादा, छाती खराब होईल.
छाती खराब होईल.
मग
झाले की दादाची छाती घरघर करते निसती.
असं होय.
हा, कुठली बिडी बनवत होती तू?
मस्त दुकान आहे, कारखाना मस्त.
काय नाव होतं?
ये ते शिवाजी.
तुम्ही कुठली वडताय? हा, हे बघ शिवाजी बिडी वडतात मग.
शिवाजी.
काय करावं काय नाही. पण आता तंबाखून आम्ही बिड्या नाही देणार वळायला इकडं. इकडं मस्त राहायचं.
नको.
हे मैत्रिणी येतात, विचार बघ तुझं नाव काय आहे म्हणा.
तुझं नाव काय आई? सत्यभामा. अगं किती बाबा, कृष्णा सत्यभामा. हो.
कृष्णा सत्यभामा.
तुमचं नाही आई?
मृदुला.
चांगलं आहे. तुमचं?
सुशीला.
हा, सुशीला.
सुशीला. हा.
तुझं आई?
सुरेखा.
चांगलं आहे. तुझं?
सुरेखा. अनिता.
अनिता मस्त आहे. तुझं आई?
हा,
मंगल.
मंगल. ते आईचं?
मंदा.
मंगल. चांगलं नाव.
आणि इकडल्या आईचं विचारली का?
काय तुझं नाव?
माझं नाव वत्सला.
अच्छा, अरे चांगलं, सगळ्यांचं चांगलं नाव आहे, माझं चांगलं नाही.
आणि राकेश, तुझं चांगलं नाही
चांगलं नाव आहे.
नाही, मी म्हणते.
कोण म्हणते?
चांगलं आहे, चांगलं.
किती छान नाव आहे.
हा, लय सुख आहे.
शकुंतला लय छान आहे ना.
हा,
काय आहे शकुंतला?
हो, शकुंतला उलट चांगलं आहे नाव.
शकुंतला नावावर असतं का मग?
चांगलं नाव आहे.
ती म्हणती माझं नाव काही चांगलं नाही, मला काही सुख नाही.
हा.
आणि तो तिकडं बसलेला राकेश आणि इकडं बसलेले भंडारी दादा.
भंडार दादा, राकेश, ते दोघंच आहे ना?
हा राकेश, हा हे दोघंच आहे. तर आपल्या आजीची सगळ्याला ओळख करून दिली आहे आणि सगळ्यांनी ओळख करून घेतली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आपली एक मैत्रीण?
छान छान वाटलं.
छान.
ही पण तुमची माय आहे, बहीण आहे, हे सखा आहे, सोयरा आहे.
हो.
हेच नाते, हेच गोते, हाच आपला परिवार आहे. बरोबर का नाही?
बरोबर.
ही सगळा आपला परिवार आहे.
हा, आपले कुटुंब.
तर आता इथं गोडी गुलाबीनं राहायचं, सगळ्याला प्रेमाने बोलायचं, कुणावर राग करायचा नाही.
हो. नाही बाई, कशाला राग काय?
हा, चुकलं तर माफ करायला शिकायचं. हा, पाया नाही पडायचं.
पाय पाय पाहिजे.
चुकलं तर म्हणायचं चुकलंय माझ्याकडून, परत करणार नाही.
बर.
ही पण सगळी लोक चांगली आहेत.
आपले सगळे
हा आपले बघा, शिका हिच्याकडून. असं तोंडात नेहमी साखर ठेवायची.
सगळे आपले आपले सगळे एकायदा जन्म झाला.
हे सगळे आपले आहेत म्हणते. हा, एका आईला जन्म झाल्यासारखे तुम्ही राहा सगळे इथं. आणि आजची आपली ही आजी खूप गोड आहे, फक्त तब्येत तिचे म्हणजे बारीक आहे, कारण का तर उपासमार झालेली आहे, पोटाला अन्न मिळालेलं नाहीये, दात नाहीये तोंडामध्ये, जे मिळेल ते खाल्लेले, ते पण नाही चावल्यावर नाही खाल्लेले, उपाशी तर उपाशी राहिलेले, व्यवस्थित अंघोळ.
म्हटलं लय उपास मारलं, लय उपास मारला गाई, कोण बघत आपल्याला?
हा हा, तर एवढी उपासमार झालेली आहे तिची की ती स्वतः सांगते तिचे दात नाही काय नाही, म्हणजे तोंडामध्ये दात नसल्यावर माणूस चपाती हे ते कसं खाणार. तर आता आपण तिची चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ, आपल्याला जितकं होईल तितकं आपण करू. राजा माता माऊलीला ह्या शोध वृद्धाश्रमामध्ये आधार मिळालेला आहे. आपण फक्त निमित्त मात्र असतो, देव प्रत्यक्षात उभा राहून काम करून घेतो. आणि ही सगळ्या माता माऊल्यांच्या मध्ये एक बघितलं तर देवच आहे. आणि आज परत एकदा आपल्याला एक आईला आधार देता आला. आणि मी म्हणते ना नेहमी जगात दुःख खूप आहे, तर आज उपासमार झालेली आहे, लय गाई उपासमार झाली म्हणून साऱ्या रिक्षात पण तेच होतं ना आता पण. पण आता तिला थोडी मुगाची डाळीची खिचडी करणार आहे आणि तिला तू पण मुगाच्या डाळीची खिचडी देणार आहे. कारण का तर बांगडी पाहिजे.
मला मला बांगडी आहे. हा.
हिचं आता मला टिकली द्या, टिकली लावली, हे असतं प्रत्येकाला. तर आता हिला बांगड्या आणायच्यात. आता हिच्या बांगड्या कशा आणायच्या, तिचे हात मनगट एवढे येतं.
नाही.
तिने मागाशी सुशेला मावशीच्या हातातल्या बांगड्या घेत होती, तर तुला बांगड्या पण आणून देते मी. तर असंच काम करत राहू, आधार देत राहू जितकं होईल तितकं. आणि आज आपली ही आजी आपल्याकडे आलेली आहे. तर असू दे, असू दे, असू दे.
आज किती गरम आहे ग. तुझं.
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत माझ्याबरोबर.
बरं.
तर असंच अजून एका आजोबांना, अजून एका आजीला आपल्या मदत देता येते का बघू. आपला आश्रम आहे आता 11 लोक झालेले आहेत, अजून 5-6 लोकांची जागा आहे. तर
अजून एक बरं येते. माझं पाय मी पाय ठेवला ना बघा, माणसाला चांगल्या चांगल्या माणसं येतात बघा.
तर असंच आपल्या हातून सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद.
धन्यवाद.
आजी आणल्याबद्दल धन्यवाद.
आणि असं म्हणा, सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी म्हणायचंय, सगळ्यांनी. मी शिकवलं हिला पण. काय शिकवलं मग मगाशी?
धन्यवाद.
नाही नाही, मगाशी रिक्षात काय शिकवलं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, पांडुरंगा पांडुरंगा
हा, विठ्ठला पांडुरंगा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला म्हणायचं आता बसून.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पांडुरंगा.